मी मीना सुरेश मारू, सुरेश रामजी मारूची वाईफ. माझे हजबंड ए पी एम सीमध्ये प्रसाधन गृहाचे कॉन्ट्रॅक्टर आहे. ते बराबर चालवायचे, पण ते अ, पैसे जास्त तिकडे भाडा लावला म्हणून ते भरू नाही शकले आणि आमच्या म आ- त्यांच्या हातातून ते शौचालय ते सगळं कॉन्ट्रॅक्टर गेला आणि ए पी एम सीच्या जे कोण अ, अधिकारी होते त्यां त्यांनी त्यांना स्थगित केला. आमची हालत लय बेकार झाली. घरात पैसे पण आल आय- यायचे बंद झाले आणि त्या ते ते समय दौरान ते तिकडे श- शशिकांत शिंदे साहेब ते अधिकार अ, ते अ, कोण होते एमने कोण होते तिकडे?
अधिकार होते, संचालक. संचालक होते.
संचालक होते आणि त्यांनी असं सांगितलं की जे कोर्ट आणि माझ्या हजबंडनी ए पी एम सी विरुद्ध कोर्टामध्ये केस टाकलेला. त्यांनी असं श शशिकांत शिंदे साहेबनी असं सांगितलं की जे कोर्ट निर्णय घेणार ते आम्ही मान्य करणार. आणि आमच्या हातातून सगळं जे आमचे टॉयलेट होते ते सगळे गेले आणि आम्ही एकदमच ते बरबाद झालो. न नंतर अम, आम्हाला तर माहीत नाही ते म म- महेश शिंदे कोण आहे. त्यांनी अम, आम आमच्या घरी अ, कसा पत्ता भेटला आम्हाला काही माहीत नाही, पण त्यांनी त्यांचा माणूस जो न नवीन नवीन करून नदीम कपूर होता त्यांना पाठवला.
नदीम कपूर.
त्यांनी आम्हाला सांगितलं की ते महेश शिंदे साहेब आहे, ते तुमची सगळे म मदत करणार, तुम्हाला सगळं परत देणार आणि तुमचे जे म मुलगा आहे त्यांना अ, शाळेची जे काय आहे, तुमचं घर कसं चालवणार, ते सगळे पैसे पैसे तुम्हाला सगळं देणार, पण फक्त तुम्ही आम्हाला एक व्हिडिओ बनवून द्या, आम्ही ते व्हिडिओ आम्ही दाखवणार. पण आम्हाला माहीत नव्हतं ते व्हिडिओ त्या शशिकांत शिंदे साहेब विरुद्ध ते त्यांना फसवण्यासाठी ते अ, उपयोग करणार. आम्हाला काहीच माहीत नव्हता आणि मी ते व्हिडिओ बनवून दिला. नंतर आम्हाला माहीत पडलं की त्यांनी शशिकांत शि शिंदे विरुद्ध त्यांना पाडायलासाठी, मतलब ते लय चांगले माणूस आहे असं नाही, ते सगळ्यांची मदत करते, तिला पा- खाली पाडण्यासाठी ती व्हिडिओ त्यांनी व्हायरल केला. आणि आता आम्हाला अ, आमच्या माझा व्हिडिओ सगळे व्हायरल होतं. जे काय आहे ते महेश शिंदेनी आम्हाला खोटं बोलून ते सगळं आम्हाला बोलव बोलवलं आहे.